नमस्कार. आपल्या आजच्या कथेचं नाव आहे झपाटलेलं होस्टेल आणि या कथेचे लेखक आहेत Narendra wetkoli. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही गोष्ट आहे चार वर्षांपूर्वीची. बारावीचा रिझल्ट नुकताच लागला होता. निकिता ही खेड्यात राहणारी एक शांत मुलगी होती. नेहमीच आपल्या हुशारीने तिने शाळेतल्या आणि ज्युनियर कॉलेजमधल्या शिक्षकांची मनं जिंकली होती. म्हणूनच ती सर्वांची आवडती विद्यार्थिनी होती. ह्या पुढील शिक्षण मुंबईत येऊन करावं अशी तिची इच्छा होती. तिने मुंबईतल्या एका सुप्रसिद्ध इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. आता गाव सोडून एवढ्या लांब मुंबईत आली होती, तर मग राहायचं कुठे हा विचार करत असतानाच प्रियांका नावाच्या तिच्या कॉलेजमधल्या मैत्रिणीने तिला एक सल्ला दिला की आपण हॉस्टेलमध्ये एकत्र राहूया. त्याप्रमाणे निकिताने तसा फॉर्म भरला आणि ती प्रियांकाच्या रूममध्ये तिला जॉईन झाली. दुपारी कॉलेजचे लेक्चर संपल्यानंतर निकिता हॉस्टेलमध्ये जाऊन नेहमी प्रियांकासोबत गप्पा मारत असे. दोघी पण दंगामस्ती करायच्या. प्रियांकाला एक सवय होती, ती म्हणजे ती कधी जास्त लेक्चर अटेंड करत नसे आणि अख्खा दिवस त्या हॉस्टेलमध्ये एकटीच राहत असे. हल्ली निकिताला खूप टेन्शन आलं होतं, कारण हॉस्टेलची रूम तीन मुलींसाठी असते, पण ह्यात तर दोघीच होत्या. त्यामुळे निकिताला टेन्शन आलं होतं. प्रियांका हल्ली एकटी एकटीच राहायची, जास्त कोणाशी बोलायची नाही का कुणास ठाऊक, पण ती निकितासोबत पण हल्ली जास्त बोलत नसे. दुपारी हॉस्टेलमध्येच थांबायची आणि काळोखात बसून राहायची. तिचं असं वागणं कुठेतरी निकिताला खुपतच होतं. एकदा रात्री निकिता अचानक उठली. तिला झोपच येत नव्हती. सगळ्यात आधी उठल्यानंतर तिने प्रियांकाकडं पाहिलं तर प्रियांका तिच्या जागेवर नव्हतीच. ती वॉशरूममध्ये गेली असेल या विचाराने निकिता बेडवर उठून बसली.
पंधरा वीस मिनिटे झाली, पण प्रियांका का येत नाही असा विचार करून ती पाहायला गेली तर वॉशरूममध्येही कोणीच नव्हतं. मग ती कुठे गेली असेल बरे हा विचार करत असतानाच तिची नजर त्या रूममध्ये गेली जिथे ह्या दोघी एरवी जात नसत. तिने हळूच डोकावून पाहिलं तर त्या रूममध्ये सगळीकडे अंधार होता आणि कोणीतरी एका खुर्चीवर बसलं होतं. त्या अंधारात कोण असेल? प्रियांका तर नाही ना त्या खोलीत? अंधारात कोण काय करत असेल? दरवाजा तर बंद होता. मग त्या खोलीत शंभर टक्के प्रियांकाच असणार ह्याची तिला खात्री झाली आणि ती आत शिरली. आणि तिथे गेल्यानंतर ती फक्त पाहतच राहिली. काय करावे हे तिला सुचेनाच. जणू काही तिच्या पायाखालची जमीन सरकली असं तिला वाटू लागलं. ते लाल लाल डोळे, केस सोडलेले, चेहरा रागाने विचित्र झाला होता. मोठ्या मोठ्याने हुंदकारा देत असणं हे सगळंच अगदी विलक्षण होतं. आता मात्र निकिता खूप भयभीत झाली. तिने जास्त विचार न करता प्रियांकाला हाक मारली. प्रियांका लक्ष देत नव्हती. ती आपल्याकडे का बरं बघत नसेल? तिला ऐकू गेलं नसेल का? म्हणून तिने पुन्हा प्रियांकाला हाक मारली तर प्रियांका जोरात ओरडली, निकिता तू झोप जा, जा तू झोप बेडवर, मला एकटीला राहू दे ह्या खोलीत, जा आता. निकिताने लगेच दरवाजा बंद केला आणि तिच्या बेडवर जाऊन झोपली. झोपली कसली, तिला तर रात्रभर झोपसुद्धा आली नाही आणि त्यात रात्र पण लवकर संपत नव्हती. कधी एकदा पहाट होईल याची ती वाटच बघत होती आणि याच विचारात तिला कधी झोप लागलं हे कळलंच नाही. ती सकाळी उठली तेव्हा प्रियांका तिच्या बाजूला झोपलेली होती. प्रियांकाला पाहून तिला धीर आला, पण काही करून मला ही रूम नको ह्यासाठी ती कॉलेजच्या हेड ऑफिसला आली. तिने नवीन रूम मिळण्यासाठी फॉर्म भरला आणि रात्रीचा घडलेला पूर्ण प्रकार तिने त्या स्टाफला सांगितला.
त्यावर तिला एक अनपेक्षित उत्तर मिळालं की ती ज्या रूममध्ये राहत होती तिथे कोणीच नव्हतं. मुळात प्रियंका नावाची कोणी मुलगी नव्हतीच पूर्ण कॉलेजमध्ये, आणि त्या रूममध्ये फक्त एकच मुलगी राहत होती, ती म्हणजे निकिता. असंच त्या स्टाफला आणि संपूर्ण कॉलेजला माहिती होतं. मग ही प्रियांका कोण होती आणि त्या रूममध्ये काय करत होती, या प्रश्नाचे उत्तर अजूनही निकिताला मिळालं नाही. पण एवढं मात्र नक्की होतं की खरंच त्या रूममध्ये निकिताशिवाय कोणीही राहत नव्हतं. हे समजल्यानंतर निकिताला आता तिथं राहणं अगदी जीवाशी आलं होतं. तिने त्याच दिवशी स्टाफला सांगून ती रूम बदलून घेतली. बघता बघता ह्या घटनेची चर्चा संपूर्ण हॉस्टेल आणि कॉलेजमध्ये पसरली आणि कॉलेजकडून त्या हॉस्टेलची ती रूम कायमची बंद करण्यात आली. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला शेअर करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.